नमो बुद्धाय, जय भीम. आपणा सर्वांच्या प्रती प्रथमतः मंगलकामना. प्रिय सज्जनांनो, बुद्धभूमी मावसाळा येथून 9 डिसेंबर 2025 रोजी बुद्धगयेची धार्मिक धम्मसहल आपण आयोजित केली होती. या धम्मसहलीमध्ये छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद पैठण रोडवर, पैठण रोडला लागून हिंदुस्तान आवास म्हणून एक सोसायटी आहे. त्या ठिकाणचे सूर्यभान बागुल, सूर्यभान बागुल हे आपल्या बुद्धगयेच्या धार्मिक धम्म सहलीमध्ये सहभागी झाले होते. आज त्यांच्याकडे बुद्धगयेवरून धार्मिक ठिकाणांना भेट देऊन सुखरूप पोहोचल्यामुळे त्यांच्या निवासस्थानी आज भिक्खू संघाला भोजनदान, त्या ठिकाणी वंदना, प्रवचन त्यांनी आयोजित केलेलं आहे. आणि त्या कार्यक्रमाला मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी बुद्धभूमी मावसाळ्यावरून आता निघालेलो आहोत. जाण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागणार आहे. पाऊण तासानंतर आपण हिंदुस्तान आवास येथील श्रद्धावान बौद्ध उपासक सूर्यभान बागुल यांच्याकडे आपण कार्यक्रमासाठी जाणार आहोत. त्या ठिकाणी आपण लाईव्ह कार्यक्रम बघणार आहोत. तर हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत, हा बुद्धभूमी मावसाळ्याचा परिसर आहे. हे बघा, ही गाडी आहे, धम्मप्रचाराची गाडी आहे. वरती बघा, गाडीवर पिवळ्या कलरचे दोन भोंगे लावलेले आहेत, गाडीला झेंडा आहे. आणि ही गाडी संपूर्ण खेड्यापाड्यामध्ये, वाड्या वस्तीवर, तांड्यावर, खेड्यापाड्यामध्ये गेल्या 26-25 वर्षापासून या गाडीमध्ये आपण प्रचाराचं काम करतोय. हा संपूर्ण परिसर आपण बघतोय, हा बुद्धभूमी मावसाळ्याचा परिसर आहे. आपण सुद्धा अवश्य मावसाळ्याला या. मावसाळ्याला 2 फेब्रुवारी 2026 रोजी 26वी विशाल बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात येत आहे. या धम्म परिषदेला देश विदेशातील बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, जगप्रसिद्ध अजिंठा वेरूळच्या लेणीपासून जवळच असलेल्या या सेंटरमध्ये आपण अवश्य भेट द्या. धम्म परिषदेला आपण सर्वांनी उपस्थित राहा. तर आपण आता निघालेलो आहोत औरंगाबाद येथील हिंदुस्तान आवासमध्ये उपासक सूर्यभान बागुल यांच्या निवासस्थानी. त्या ठिकाणी कार्यक्रम आपण बघणार आहोत. तर चला आपण बघूया. या विशाल बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं आणि ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्याच्या सेंटरसाठी ज्या कुण्या उपासकांना धम्मदान द्यायचं असेल त्यांनी या QR कोडवरती स्कॅन करून आपलं दान पाठवून पुण्य प्राप्त करून घ्यावे. नमो बुद्धाय.